उपयोगासाठी भारत आणि अमेरिका या दोन देशात अणुकार अणुकरार करून भारताच्या सामायिक ताकदीसाठी मोलाचा हातभार लावला. त्यांच्या काळात महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, माहितीचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, कोणीही <clears throat> भूकबळी ठरू नये यासाठी अन्न सुरक्षा कायदा, भूसंपादन कायदा अस्तित्वात आला. खऱ्या अर्थाने ते भारतातील आर्थिक सुधारणाचे जनक होते. कैलासवासी मनमोहन सिंग एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तब्बल सहा वेळा राज्यसभेचे सदस्य म्हणून नव निर्वाचित झाले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात ते राज्यसभेतील विरोधी पक्ष नेते होते. सन दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी भारताचे पंतप्रधान पद भूषवले होते. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून भारत सरकारने सन एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन गौरवले होते. केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार, Asia Money Award, Euro Money Award, Jawaharlal Nehru जन्मशताब्दी पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले होते. अशा या भारतीय अर्थव्यवस्थेच्या सुधारणा पर्वाचे जनक, विद्वत्ता आणि विनम्रता याचा अमाप मिलाप असलेल्या अजातशत्रू व्यक्तिमत्वाचे गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी प्रदीप हेमसिंग जाधव नाईक यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी नांदेड जिल्ह्यात किनवट तालुक्यातील दहेली तांडा येथे झाला. त्यांचे शिक्षण बी ए पर्यंत झाले होते. कैलासवासी जाधव नाईक यांनी वसंतराव नाईक विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून उत्तम कार्य केले होते. माहूरगड येथील रेणुका देवी परिसराचा विकास व्हावा यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. किनवट मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी सर्वोपरि प्रयत्न केले होते. कैलासवासी जाधव नाईक सन दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा असे तीन वेळा किनवट मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते. अशा या समाजसेवकाचे बुधवार दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले.
मुकुंदराव गोविंदराव मानकर, माजी विधानसभा सदस्य. कैलासवासी मुकुंदराव गोविंदराव मानकर यांचा जन्म अकरा जून एकोणीसशे चाळीस रोजी नागपूर जिल्ह्यात काटोल तालुक्यातील दिग्रस बुद्रुक येथे झाला. त्यांचे शिक्षण एच एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी मानकर यांनी दिग्रस बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून कार्य केले होते. त्यांनी काटोल पंचायत समितीचे सदस्य म्हणूनही उत्तम काम केले होते. काटोल तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. काटोल तालुक्यातील अनेक सामाजिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी मानकर सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये काटोल मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी उपेंद्र मंगलदास शेंडे यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी नागपूर येथे झाला. त्यांचे शिक्षण एम कॉम पर्यंत झाले होते. कैलासवासी शेंडे यांनी प्रोग्रेसिव्ह मल्टीपर्पज सोसायटी व नागसेव सेनवत क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक म्हणून कार्य केले होते. ते नाग नागपूर महापालिकेचेही सदस्य होते. कैलासवासी शेंडे सन एकोणीसशे नव्वद मध्ये उत्तर नागपूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. अशा या समाजसेवकाचे शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी तुकाराम हरिभाऊ बिरकड यांचा जन्म पाच मार्च एकोणीसशे बावन्न रोजी अकोला जिल्ह्यात कुंभारी येथे झाला. त्यांचे शिक्षण M A M P Ed पर्यंत झाले होते. कैलासवासी बिरकड यांनी ग्रामीण भागात व्या-, व्यायामाचे महत्त्व पटावे यासाठी जन जय बजरंग व्यायामशाळेची स्थापना करून विदर्भ व खानदेशातील सहा जिल्ह्यामध्ये दोनशे पन्नास पेक्षा अधिक व्यायामशाळा सुरू केल्या. गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांनी आठ माध्यमिक माध्यमिक विद्यालय, चार महाविद्यालय तसेच आश्रमशाळा सुरू केल्या. अमरावती विद्यापीठाचे ते काही काळ सिनेट सदस्य होते. एकोणीसशे एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत ते अकोला जिल्हा परिषदेचे सदस्य होते. विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केले होते. नाट्य स्पर्धा, लोककला स्पर्धा तसेच अनेक मराठी चित्रपटातून त्यांनी भूमिका साकारली होती. कैलासवासी बिरकड सन दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालावधीत मूर्तिजापूर मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते.
अशा या समाजसेवकाचे गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती. सदस्यांनी खाली बसावे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल.